Aarya Opticians आमच्या शाखा जयसिंगपूर, शिरोळ, नांदणी येथे कुंभारबंधू यांच्यामार्फत आम्ही योग्यरीतीने आत्ता 2006पासून चालवत आहे. आमच्याकडे नामांकित ब्रँड आहेत, रेबॅन, फास्ट्रॅक, टायटन या प्रकारचे सर्व लेन्स, कॉन्टॅक्ट लेन्सेस, नंबरचे चष्मे, फॅन्सी गॉगल्स आणि आमच्याकडे मोफत डोळ्याचा नंबर जपानी कॉम्प्युटरद्वारा तपासण्याची सोय खास पद्धतीने आहे. आमचा पत्ता आहे 11वी गल्ली, शिवाजी चौक, शिरोवाडी रोड, जयसिंगपूर.